नमस्कार सगळ्यांना तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तर मी आज घेत आहे गुरुचरित्राचा चौथा अध्याय तर तुम्ही मी पहिला दुसरा आणि तिसरा घेतलेला आहे तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुम्ही अध्याय नाही ऐकले असतील पहिला दुसरा आणि तिसरा तर तीस तुम्ही चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि ते ऐकून घ्या आणि मी ॲक्च्युली पहिला जो अध्याय घेतलेला आहे तो मराठी अर्थामध्ये घेतलेला आहे आणि दुसरा आणि तिसरा घेतलेला आहे तो ग्रंथमध्ये असतो ना भाषेमध्ये त्या भाषेमध्ये घेतलेला आहे म्हणजे आपल्याला मोस्टली मराठी भाषेत कसं सार समजलं की थोडंसं त्याच्यामध्ये पण इंटरेस्ट येतं तर मी आता सार घेते म्हणजे मराठी भाषेमध्येच घेते त्याचा अर्थ सांगत आहे तर तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा गुरुचरित्रे अध्याय चौथा त्रिमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा ओम श्री गणेशाय नमः श्री सरस्वती नमः श्री गुरुभय नमः श्री कुलदैवताय नमः त्रिमूर्ती त्रिमूर्ती श्री दत्तात्रयाचा अवतार कसा झाला ते मला सर्विस्त्र सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयुगी मग म्हणाले नामधारका तू फार फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अति ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्याआधी सर्व जन्मे होते त्यात गर्भ झाले रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे आणि आकाशखाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि काम क्रोधाची षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना केली करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलच्छ पुलह क्रतु आणि वसिष्ठ असे सात माणस पुत्र निर्माण केले त्या सप्तर्षीपैकी अंत्रीची पत्नी अनुसयात हे श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वरे घेईल की काय अशी सर्वच देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र मनाला महातपस्वी अत्रीची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची त्यांची पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ दे होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होती ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणा कोणत्याही देवाची स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्यात पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या सेवा चक्री करत राहावे लागेल देवाचे गारणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यम लोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांच्या निश्चित राहण्यास सांगितले मग सती अनुसैने सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला मग ते तिघेजण अत्री ऋषींच्या आश्रमात गेले त्यावेळी यात्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटीच होती ते अनुसयाला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत आंदन चालू असते अतिथी अभ्यागताचे येथे इच, इच्छा भोगून दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसेयाला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसायला सांगितले त्यांना अर्धपाद्य देऊन पुक्षांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाले आपण स्नान करून या तोपर्यंत पाणी वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसैयाने त्यांच्या बसाव्यास पाठ दिले पाणी मांडले व अन्न वाढायला सुरुवात केली तेव्हा ती भिक्षुक म्हणाले माई आम्हाला अन असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगार वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसा आश्चर्यचकित झाली ती परत परमज्ञानी सती साधवी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेला भंग, भंग या संकटातून तारून नेईल असा विचार करून आता भिक्षुकांना तथाच तू असेल म्हणून आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाने तीर्थाची भांडी बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिच्या भिक्षुकाच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्या जागी ते तीन भिक्षुकाची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनले मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपडू लागली अंगावर अंगाई गीते गाऊ लागली ती बाळेने भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अनुसेयाला अनुसयाला वात्सल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्म विष्णू महेश हे त्रिदेव अनुसयाच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्याची त्यांची भूक शमली दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रि ऋषींनी अंतर्ज्ञानास ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश अत्रित्त प्रकट झाले वर माग वर माग असे ते अंतरींना म्हणाले तेव्हा ते अनुसयाला म्हणाले असे अंत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसयाला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तर तो वर मागून घे तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चरीने प्रसन, प्रसन्न प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठानो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तु म्हणून तिनी तिनी देव देव अस्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त इथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसयीने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास्त करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देव करीत राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त आत्री अनुसयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असून त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून आत्रे व अत्री अनुसयाला देवानी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु पर परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धयोगांनी नामधाराला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धयोगांना म्हणाला श्री दत्त दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा सिद्धयोगाची तथास्तू म्हणले दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीष पौर्णिमेला झाला या दिवशी दत्त जयंती असते अशा रीतीने श्रीगुरुचारित्रमृद्ध तील